गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक नऊ सुटला या मैदानातला आणि नऊ मध्ये सुद्धा चार गाड्या पळतायत. इकडे दोन नंबरला मासुणेकर आहेत, तीन ला निमसोडकर आहेत, चार ला भूषणगडकर आहेत आणि पाच ला यकामकर पळतायत. लढत चालू आली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अकरा ते वीस, अकरा ते वीस तयार आहे का? अकरा ते वीस वाले तयार आहेत का? तयार राहायचंय, पाच ला फायनल घ्यायचंय. अकरा ते वीस वाले तयार राहा.
मगाशी सुंदर गाडी पळालेली लेंगरेकरांचा जलवान, त्या जोडीला पळाला आकाश काळे, अमोल सेठ नरळे आणि तुकाराम जिमाल यांचा या ठिकाणी भिवऱ्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केलेली बारीक ड्रायव्हरने, त्याबद्दल या भिवऱ्या बैलाचे मालक आकाश सेठ, अमोल सेठ आणि तुकाराम सेठ जिमाल यांच्याकडून.